बघा जाळ सुद्धा आहे ना लावायला लागलेत आता. आता आहे ना बाहेर काढायचंय ते जाळ.
एक दोन.
चिलापी किती मोठी साईज बघा चिलापीची. आणि अशा चिलाप्यांना भरपूर भेटल्यात आपल्याला. ही बघा साईज वांबीची. हे बघा इतके मोठे मोठे मासे होते आणि सगळे बघा काढलेले आम्ही बाहेर. ह्याच्यामध्ये ना भरपूर मासे, 3-4 चिलापी आहेत. आणि ही वाम बघा किती मोठे. तर आजच्याला ना नदीवरती आलोय आणि आज मोठ्या जाळ्याने मासे पकडायच्यात. तर हे बघा सगळ्यांना ना आता कपडे बदलून घेतलेत. आता रोहिदास आणि मी बाकी आहे. तर आम्ही सुद्धा ना कपडे बदलून घेतो आणि लगेचच आहे ना पाण्यामध्ये उतरायचंय. आजच्याला आहे ना बघू कोणते मासे भेटतात. एकदमच मोठं जाळं आणलेलं आहे आजच्याला. जवळजवळ आहे ना त्याचं वजन 30-40 किलो असं इतकं मोठं जाळ आहे. आणि ते ना आम्ही 4-5 जण आहे आणि बाय माणसं पण आहेत. तर सगळेजण आहे ना पाण्यामध्ये उतरणार आहे. आजच्याला एकदम भारी तुम्हाला बघायला भेटणार आहे. कोणते मासे भेटतात ना ते काही सांगता यायचं ना आपल्याला. तुम्हाला दाखवतोय जसं जमन तसं आहे ना तुम्हाला दाखवणार आहे सगळं काय पाण्यामध्ये सुद्धा. तर मजा येणार आहे आजच्याला पहिल्यांदाच.
आणि काही बांधलं नाही.
टुपावरती घेतलंय एक जाळ बघा किती मोठं आहे. पूर्ण आहे ना मोठी पिशवी आहे, डायरेक्ट पोतं भरून येते. आणि त्या जाळ्याचं इतकं वजन आहे ना तर ते घेता सुद्धा नाही, ते एकदम आहे ना ते जपूनच घ्यायला लागते टुपावरती. आणि ते कुणालाही जमायचं नाही, आम्हाला तर अजिबातच जमायचं नाही टुपावरती बसायला सुद्धा. हे बघा जाळं सुद्धा आहे ना लावायला लागलेत आता. आता कसं लावायचं ते पण आहे ना पहिल्यांदाच आपण पण बघणार आहे.
ते तुझा कचरो आदल बसकी तर किरजा पका पाहिजे.
बघा आम्ही सुद्धा आहे ना उतरणार आहे. पहिलं जाळं टाकून झाल्याच्या नंतरच उतरायचं आता. बघा इतके जण थांबलो आम्ही बाहेर. तर बघा त्या साईडने गोल राऊंडला असं टाकायचंय. बघा त्या साईडने मामा आल्यात, असं जिथपर्यंत आणायचं आता. आणि एवढं जागा आहे ना सगळ्यांना कोंडून घ्यायचं आहे आणि मग ते ना या साईडला आहे ना जाळे ओढत आणायचं आहे ते आणि मग त्याच्यात मासे अडकणार आहे ते. आणि असं जे ना अख्ख्या दिवसभर आहे ना ही पहिलाच टाकले इथं, त्याच्यानंतर आहे ना दुसऱ्या साईडला टाकायचं. अख्ख्या दिवस आहे ना कमीत कमी ते ना 6-7 तरी आहे ना असं ओढून घ्यायच्यात आपल्याला. आणि मग त्याच्यानंतर जे काही मासे जमा होते ना ते सगळे घेऊन आहे ना मार्केटला सुद्धा जायचं आजच्याला. तर हे बघा आता ना हे थोडं आहे ना त्या साईडला घ्यायचं असं वडीत वडीत हे मिळवायचं आहे दोन्ही साईडला. त्या साईडने पण आलंय, या साईडने पण रोहिदास चाललंय, त्या साईडने ना किरण येतो ह्या साईडला. ते एका साईडला ना दोन्ही आहे ना एकामेकीला मिळवायच्यात पदर ते.
आणि बघू आता तुम्हाला पहिलं जे ना तुम्हाला दाखवतोय क्लिअर, आणि त्याच्यानंतरचे ना तुम्हाला फक्त आहे ना एवढं काय तुम्हाला दाखवायला जमायचं नाही, मासे दाखवतोय दुसऱ्या वेळेस. तर आता सगळं काय आहे ना तुम्हाला पहिल्यांदाच बघायला भेटणार आहे.
आज बनवा ना.
आता इथून पुढे आहे ना सगळं आहे ना पाण्यात उतरूनच काम आहे, कारण तर आहे ना हे टूप आहे ना ते फक्त जाळं टाकायसाठी आहे आणि त्याच्यानंतर आहे ना पाण्यामध्येच उतरायला लागतं हे जाळ्यासाठी. ते ना सगळे पाण्यामध्ये उतरल्यात आणि ते ना आता त्या साईडने सुद्धा आहे ना वळून घ्यायचं आहे. त्या साईडने ना दगडी खाली असतात, लाकडं असतात खाली, तर ते ना गुतलंच तर ते मग असं आहे ना बुड्या मारून काढायला लागते, ते ते खाली अडकते जाळ ते. आणि त्याच्यानंतर हे बघा या साईडला असं वळून घ्यायचंय. बघा पिंकी आणि शालू आजच्याला आल्यात पहिल्यांदाच आणि त्यांना पण माहिती नाही त्याच्यातलं कसं काय वाढायचं आहे ते. आणि त्या साईडला अडकलं ना मग या साईडला ना लगेचच आहे ना थांबवायचं आहे, पण वडत असं आहे ना वडीत राहायचं नाही ते. जर असं वडलं ना तर त्या साईडला आहे ना निघत नाही मग ते जाळ. बघा तिथं आहे ना मामा गेल्यात आणि ते सुद्धा आहे ना बुडी मारून ते जाळ काढतात. हे बघा इथं. त्याच्यानंतर इथं एक मामा येतो आणि ते पण आहे ना बघा इथं सुद्धा खोल आहे किती. आणि त्या साईडला किरण गेलाय तिकडं.
एकू बरं आहे लागत आहे.
आता आलंय एकदम जवळ कडेला.
वजा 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 जरा जरा वजा.
बघा आता एकदमच जवळ आणलंय वाडीत. बघा इथं एकदम शेजारीच रोहिदास पैसे बघा सगळं जाळ आहे ना तिथं आणलंय वडून. आता बघू मासे किती भेटतात आपल्याला. शेवटपर्यंत आहे ना ह्याच्या मागच असं बघा बुड्या मारून आहे ना ते काढायला लागतंय. शेवटपर्यंत आहे ना दगडी अडकतात त्याच्यामध्ये, लाकडं अडकतात, तर ते ना सगळं काढायला लागतंय. आता ना शेवटला एकदम जवळ आलंय ना तर घाई नाही करायची ते वाढायला, ते एकदम आहे ना हळूहळू वाढायचंय. नाहीतर आहे ना जोरात वाढलं ना ते की असं उचलून येतं आणि त्याच्या खाल नाही ना मासे जातात. हे बघा आणलं आता एकदमच जवळ. बघा हे पदर आणलंय सगळ्या जाळ्याचं आणि अजून सुद्धा आहे ना बरंच तिकडं लांब आहे आतमध्ये पाण्यात. ते ना आता इथे नीट असं पकडायचं आहे आणि ते ना बाहेर डायरेक्ट काढायचं आहे. बघा पहिलाच मासा आहे ना बाहेर पण टाकलाय, खावल्या मासा आहे हे हो बघा.
कवडस आहे कवडस. आणि तो आहे ना आता गांजामध्ये ठेवायचा आहे. गांजा ह्याच्यामध्ये बघा पिशवीमध्ये. आता आहे ना तिथं पकडायला जायला लागणार आहे, कारण तर आहे ना बरेच इथं सुद्धा माणसं लागतात ते आहे ना आता जाळ्याचं वज आहे त्याच्यामुळे ना ते बाहेर काढायचं आता.
तुम्ही नको वरा.
एकदमच जपून काढायला लागते ते, नाहीतर असं उलटं पालटं काढलं ना त्याच्यामधून आहे ना मासे निघून जातात.
हिरवा तंगुसा तंगुस असं का
दोन तीन तर.
ताकद लावी.
बघा चांगल्याच मोठ्या साईजच्या चिलापी आहेत, दोन तर दिसल्यात.
टाकावडी टाकावडी.
चिलापीची साईज बघा एकदमच जबरदस्त साईजची बघा चिलापी, सगळ्यात मोठी चिलापी असणार आहे ही. लय लय मोठी आहे, जवळजवळ आहे ना दोन किलोच्या वरतीच असणार एखाद्या वेळेस ही चिलापी. चिलापीची साईज बघा एकदमच जबरदस्त.
ते पण काय ते
सगळ्यांना जाळ आता बाहेर काढलं, त्याच्यामधून आहे ना पाटक्याने मासे घ्यायच्यात काढून आता. आणि तुम्हाला दाखवतो आता किती मासे आले.
छोटा कानूचा, छोटा कानूचा.
ते कसं घ्या तरी ते चढेलच येत आपल्याला म्हटलं तर नाही.
बघा ती सुद्धा बघा किती मोठी चिलापी आहे. आणि ती तर काय नाही, त्याच्यापेक्षा लय मोठी चिलापी आहे दुसरी तर.
ही ती कुठनं ती कार फिरण्याची दोरी का ही होती पुढं मारायची. वर वर रे.
बघा ह्याच्यामध्ये अजून 2 ते 3 आहे चिलाप्या, पण ह्या चांगल्याच मोठ्या आहेत बघा. मगाशी टाकले ना त्याच्यापेक्षा ही मोठी आहे. आणि या अशा चिलाप्या ना जाळ्याला काही जास्त भेटत नाही, ह्या अशा ह्याच्यामध्ये फक्त भेटतात ते. जाळ जर टाकलं ना जाळ तोडून जातात. ही बघा, ही चिलापी बघा किती मोठी आहे.
उचलून दाखव.
ती बघा चिलापीची साईज बघा, ती सगळ्यात मोठी होती, घेतले टाकून. आणि तुम्हाला परत एकदा ना दाखवतो आता उचलून सगळे मासे. तुम्हाला ना मासे दाखवतो आता. हे बघा इतके सापडलेत. चला आता भेटू थोड्या वेळाने परत एकदा.
बघा पहिलं जाळ्याचं तर तुम्ही मासे पाहिल्यातच आणि किती मेहनत लागते ते मासे पकडायला. हे इतकी मेहनत करून सुद्धा ना काही वेळेस तर एक सुद्धा मासे येत नाही आणि काही वेळेस भरपूर मासे येतात, असं होतंय. तर आता आहे ना भरून झाल्याच्या नंतर दुसऱ्या साईडला जायचंय आणि ते ना तुम्हाला फक्त थोडं थोडं दाखवतोय आता इथून पुढे, तर जास्त दाखवलं आहे ना जमायचं ना आता. आता आहे ना खालच्या बाजूने हे बघा या वरच्या बाजूला येऊन पोहोचलो आणि इकडं बघा किती भारी जागा आहे, सगळं खडक आहे. या साईडला आहे ना आता जाळं ते वाढायचं आहे इथं या कोपऱ्यामध्ये. हे बघा आता आहे ना जाळं पण घेतलंय टाकून. हे बघा असं टाकलंय, जे वरती दिसतंय ना थर्मासचं ते सगळं बघा गोल राऊंडला असं जाळं टाकलं. आणि इथं आहे ना आता मिळवायचंय पण, तर दाखवतोय आता तुम्हाला थोड्या वेळाने. आता इथं ना सगळ्या दगडी असणार आहे, खाली खडक आहे, तर खडकाला तर जाळं भरपूर सारखंच अडकणार आहे एवढ्या जागेमध्ये. तर आता आहे ना दुसरं सुद्धा बघा जाळं ना कडेला आणलंय वळून डायरेक्ट एकदम जवळ आणलंय आता. आणि बघू आता किती मासे येतात दुसऱ्या ह्याच्यामध्ये, दुसऱ्या जाळ्यामध्ये. तो बघा शिंगट्या बघा किती मोठा आहे, तुम्हाला दाखवते आता. पहिल्या ह्याच्यामध्ये आहे ना खावले मासा आलता, मग कवडच होता आणि ह्याच्यामध्ये बघा शिंगट्या आलंय. हे काही मासे भेटत नाही त्याच्यामध्ये शिंगटे, कारण तर आहे ना हे जाळं मोठे मारायचं आहे. बघा आलंय आता दुसरं सुद्धा जाळं आणि ह्याच्यामध्ये आहे ना मासे आताच दिसतात वरतूनच मला. तर हे बघा इथं दिसलेले बघा, खाली तर वायदाच दाखवतोय बघा तिकडं आता तुम्ही.
इथं कानोसा पण आहे.
दगड आता
थोडे दोन चार झाले. इकडे बळसाला तीनच पाना चाकूला लागली.
थोडा मोठा
का चालती मी काका दुरे तिकडे.
दोरी टाक पिंकी तिकडे.
बघा आता आहे ना दुसऱ्या ह्याच्यामधले मासे घ्यायच्यात काढून. चिलापीच असते एकदमच मोठी मोठी. आणि तिकडे ना कानुसा पण दिसतोय.
खाल पडणे.
हे बघा चिलापी किती मोठी साईज बघा चिलापीची. आणि अशा चिलाप्यांना भरपूर भेटल्यात आपल्याला. तर घेतोय ठेवून आता.
इतके मासे सापडल्यात.
मी दाखवतो
हे बघा, एवढे मासे सापडल्यात. चिलापी आणि कानोसे आहेत.
आणि आता खाटकावरलं ना सगळं ते ओलं लागतं, चांगलं दिसतंय काटकावर. बघा आत्ता परत एकदा ना या साईडला खालच्या बाजूला आलोय आणि इकडे ना टाकून घेतलं. तर हे सुद्धा आहे ना जाळं आलंय, एकदम जवळ आलंय बघा. तिकडं तिघ जण आहे ना पाण्यामध्ये. आणि हे ना इथं खोल पण भरपूर आहे या साईडला, खोल पण आहे आणि बुडायला ना थोडं अवघडच होतं या साईडला त्यांना तर. आणि अडकतंय पण, कारण तर आहे ना खाली लाकडं पण असते ना एखाद्या वेळेस. शेवटच्या आहे ना जाळेमध्ये रव आलंय, तुम्हाला दाखवतो आता. बारके साईजचं आहे म्हणायला, पण रव तर आहे. थोडं वेगळं मासा आला ना तर मग एकदम भारी पण वाटतंय.
काय वेळेस तर ना एकदम मोठ्या साईजचे पण रहू येतात.
जायचं गळावर जायचं तर
हे बघा किती लांब का जाळ आहे इथून तर बघा इथपर्यंत आहे.
मण्याला
जाऊ दे. हा तिकडे जाऊ दे एक जोर.
डायरेक्ट आता आहे ना बाहेर काढायचं ते जाळ.
एक जोर.
बघा चिलाप्या सुद्धा आहे ना आल्या त्याच्यामध्ये मोठ्या मोठ्या.
जाऊ द्या.
तर आता ना निघायचं, त्याच्यामुळे बघा डायरेक्टच बाहेर काढले जाळ तिकडं लांबपर्यंत.
जाऊ द्या.
पाव भूक लागली पाव.
बघा मासे त्याच्यामध्ये
तिकडं
कोणते चप्पल दे.
आला
धरा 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 हे की काढा.
कसं काही चालत खरं. गांधवा काय
वादे फिर्रा कोणी मोठ्या. अरे बापा मोठी
वांब आली वांब.
वाम आहे.
हा
बरं जायचं.
हा एकदम मोठ्या साईजचे काय शेपट जितकं जबरदस्त दिसतंय ना
ही पदर काढ ना.
ना गांधवा हा का नाही.
शेवटच्या ह्याच्यामध्ये बघा किती मोठी वाम आली.
हे इकडं आण नाही तर ते पक्की उडत जाईल इकडे.
अरे बा इकडे इकडे
जबरदस्त आहे डायरेक्ट.
इकडं टाक.
आणि आम्हाला ना अजिबातच माहिती नव्हतं की ह्याच्यामध्ये ना वांब असेल म्हणून.
तिथं काय जाते
शेवटला ना ह्याच्या खाली होते ते, एखाद्या वेळेस ना निघून सुद्धा गेले असते ते, तरी सुद्धा ना कळालं नसतं आम्हाला. तर आता ना वाम काढून घ्यायच्यात.
चपला उचल आहे.
आणि ह्याच्यामध्ये सुद्धा बघा चिलापी साईज बघा एकदमच जबरदस्त आली बघा. आता आहे ना रोयदास काढून घेतोय तो वाम.
ताला का नको वडू इकडं
चला
बघा रोयदासने काढले तिकडं,
मित्रात गोटी राहिली होती वरतात.
वर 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 दोरे.
तुम्हाला दाखवतो आता जवळून.
धरा इकडे या.
ही बघा साईज वांबीची बघा किती मोठे, पहिल्यांदाच इतकी मोठे भेटले आम्हाला तर. ह्याच्यामध्ये ह्या जाळ्यात काही वांबी असे भेटत नाही, पहिल्यांदाच भेटले, पण इतकी मोठी आहे ना. ही बघा साईज बघा किती, आणि त्याचं शेपटच बघा किती हातावरती आहे ना, तुम्हाला कळतच असेल. हे बघा हातावरती त्याचं शेपटच इतकं आहे मोठं.
तो रहू दाखव हो.
बघा हातामध्ये रोयदासने उचलले आणि बघा किती लांबकी आहे बघा ती.
चिलापी दाखव, चिलापी दाखव.
आणि चिलापी बघा ह्या साईडला किती मोठे आहे. ही चिलापीची साईज सुद्धा बघा एकदमच मोठी. वाम पण त्याच्यामध्ये ना ठेवून घेतले गांजामध्ये. साईडला रव आहे, बारक्या साईजचं आहे म्हणायला. ह्याच्यामध्ये ना लय मासे आलते मोठे मोठे निसते. मेन म्हणजे सगळ्यात मेन वाम आहे, वांबी काही भेटत नाही आणि ती पण आहे ना एकदमच मोठ्या साईजची. आता ना हे भरून घ्यायचंय पिशवीमध्ये पहिलं तर आहे ना, परत तुम्हाला ना मासे दाखवतोय मी. याच्यामध्ये पण आहेत मासे अजून. चिलापी बघा हे बघा, आता ना जाळ घेऊन चाललोय त्या साईडला आणि बघा किती जण लागतात त्याला घ्यायला सुद्धा. त्याला आता गाड्यांपाशी निघालो आम्ही. हे बघा, जाळ पहिलं तरी ना गाड्यांपाशी घेतात. इथं थांबलेलो आम्ही, इथं सगळ्या पिशव्या आहेत आणि ह्या बघा इथं गाड्या. आता ना बघा आंघोळे करतात आणि ते असं ना खाज पण करते ते पाणी, त्याच्यामुळे ना आंघोळ करून आहे ना निघायचं आता. आता ना ते मासे पण घ्यायचेत काढून, तुम्हाला दाखवतो. आता आहे ना मासे घ्यायचेत काढून. हे बघा सगळे ना इथं आणून ठेवलेले आहेत मासे आणि सगळे गांजू आहेत ना, 3 आहेत वाटतं, 3 ते 4. हे बघा मासे तुम्हाला ना ते मोठे मोठे ना चिलापी पण दाखवतोय काढून. पहिले तर मासे घेऊ काढून आपण. ह्याच्यामध्ये ना भरपूर मासे आहेत बघा आणि इतकी मोठी चिलापीची साईज आहे ना, तुम्हाला दाखवतोय आता एकदमच जवळून. हे बघा किती मासे आहेत आणि ही चिलापी बघा. आणि अशा जे ना 3-4 चिलापी आहेत आणि ही वाम बघा किती मोठे. हे बघा इतके मोठे मोठे मासे होते आणि सगळे बघा काढलेले आम्ही बाहेर. आणि ही वाम बघा किती मोठे. तर आता ना पिशवीमध्ये ठेवून घेतोय. इतकी मोठी चिलापीची साईज आहे ना आजच्याला, लय मोठी मोठी भेटली चिलापी. पहिल्यांदाच ते पण इतके मोठे काही भेटत नाही.
बाटली ले रे.
आता ना सगळं उरकलंय. हे बघा त्या जाळ्याला ना एकच गाडी स्पेशल लागते. आता ना सगळं उरकलंय. हे बघा निघालो आम्ही आता. बाकी जाणार आहे मार्केटला आणि आम्ही चाललो आता घरी. तर इथून पुढे ना जास्त काही दाखवायला जमायचं नाही. तर चला, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना आजचा तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.